sangli जिल्हा पश्चिम महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा जिल्हा. या जिल्ह्याला समृद्ध असा सांस्कृतिक, राजकीय आणि ऐतिहासिक वारसा लाभलाय. क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी, क्रांती अग्रणी जी डी बापू लाड, लोकनेते राजाराम बापू पाटील, माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांची ही जन्मभूमी आणि कर्मभूमी सुद्धा. याच sangli जिल्ह्यातलं वाळवा तालुक्यातलं नेरले हे छोटंसं गाव. सिद्धपुरुष परमपूज्य जंगली महाराज यांचं या गावात वास्तव्य होतं. याची साक्ष देणारा मठ आजही गावात दिमाखानं उभा आहे. या गावचं भूषण म्हणजे स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय अण्णासाहेब मारुती कदम उर्फ बापू. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या बापूंनी ध्यास घेतला तो भारत मातेला स्वतंत्र करण्याचा. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पत्री सरकारमध्ये सक्रिय सहभाग नोंदवत त्यांनी क्रांतिकार्य सुरू केलं. इंग्रज सरकारला सळो की पळो करून सोडलं. देव, देश आणि धर्मासाठी घरादारावर तुळशीपत्र ठेवलं. अशा या महान स्वातंत्र्य सैनिकाची सुविद्य पत्नी म्हणजे स्वर्गीय लक्ष्मीबाई. आपला संसार इतरांसारखा नाही हे ओळखून या माऊलीनं नेटानं संसार केला. या दाम्पत्याला चार मुलं. पहिली मुलगी कल्पना, दुसरे चिरंजीव बबनराव, तिसरे आप्पासाहेब आणि चौथे वसंतराव. सामान्य परिस्थिती असणारं हे कुटुंब घरची थोडीफार शेती आणि जनावरं यांच्यावरच उदरनिर्वाह करत होतं. त्यामुळं घराकडं लक्ष देणं त्यांना तसं कठीणच होतं. पण लक्ष्मीबाईंनी सगळा कारभार स्वतः हातात घेतला. मुलीचं लग्न, मुलांचं शिक्षण सारं काही जबाबदारीनं निभावलं. या चार मुलांमधले तिसरे आप्पासाहेब, चार चौघांसारखाच एक सर्वसामान्य मुलगा, किरकोळ शरीराचा पण मजबूत मनाचा.
वयाच्या बाराव्या वर्षी आप्पासाहेबांनी घरच्या तालमीतच व्यायामाला सुरुवात केली. पण त्यावेळी पुढं जाऊन हा मुलगा पैलवान होईल असं कुणालाही वाटलं नव्हतं. पण नियतीच्या मनात वेगळंच होतं. तांबड्या मातीच्या मुशीतून सोनं आकार घेत होतं. नियमित व्यायाम, घरचं दूध दुभतं यामुळं हळूहळू आप्पांची तब्येत आकार घेऊ लागली. पिळदार शरीरयष्टी आणि डौलदार चाल बघून गावातली जुनी जाणती माणसं म्हणू लागली, आप्पा गावचं नाव करणार, याला पैलवानच करूया. याच दरम्यान एकोणीसशे पासष्ट साली जवळच्याच तांबवे गावात मैदान भरलं. आप्पांनी या मैदानात पहिलीच कुस्ती अवघ्या एक मिनिटात मारली आणि पैलवानकीचा शड्डू ठोकला. याच काळात आप्पांनी नेटानं सराव आणि व्यायाम सुरू ठेवला. आणि एकोणीसशे सत्तर साली आप्पांच्या पैलवानकीला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. मारुती मानेंच्या देखरेखीखाली आप्पांचा सराव सुरू झाला आणि अवघ्या सहा महिन्यात पेठ इथं झालेल्या मैदानात त्यांनी आपल्यापेक्षा मोठ्या आणि ताकदवान मल्लाला अवघ्या दोन मिनिटात आसमान दाखवून संपूर्ण कुस्ती क्षेत्राचं लक्ष वेधून घेतलं. त्यानंतर सलग दुसऱ्या वर्षी सुद्धा आप्पांनी पेठचं मैदान गाजवलं. आता आप्पांची गणना मोठ्या पैलवानांमध्ये होऊ लागली होती. एकोणीसशे बहात्तर साली कोल्हापूर इथं झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत आप्पांनी चौऱ्याहत्तर किलो वजन गटात सहभाग घेतला. या गटात सात लढती चितपट करून आप्पांनी पहिला क्रमांक पटकावला. त्यानंतर एकोणीसशे त्र्याहत्तरला चाळीसगाव इथं भरलेल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत ब्याऐंशी किलो गटात आप्पांनी प्रथम क्रमांक मिळवला. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ठाणे इथं महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली. या स्पर्धेत आप्पांनी उपविजेते पदापर्यंत धडक मारली आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं. एकोणीसशे पंचाहत्तर मध्ये झालेल्या नॅशनल चॅम्पियनशिप स्पर्धेत दिल्लीचा नावाजलेला पैलवान सतपाल याला मॅटवर झालेल्या सामन्यात एका मिनिटात चारी मुंड्या चीत करून आप्पांनी भारतात आपलं नाव पोचवलं. अजिंक्य समजल्या जाणाऱ्या सतपालला चितपट करून आप्पांनी भारतभर खळबळ उडवून दिली. एकोणीसशे शहात्तर साली मुंबईमध्ये पैलवान शिवाजी पाचपुते यांच्याबरोबर मैदानी कुस्तीचं आयोजन करण्यात आलं होतं. तिकीट लावून या कुस्तीला लाखोंची गर्दी जमली होती. या गर्दीचा विश्वास सार्थ ठरवत अवघ्या तीन मिनिटात आप्पांनी मैदान मारलं. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये युपी केसरी पन्नेलाल पैलवान यांच्याबरोबर आप्पांची कुस्ती चांगलीच रंगली. पण अवघ्या चार मिनिटात आप्पांनी पन्नेलाल पैलवान यांनाही आसमान दाखवलं.
पैलवान आनंदराव, पैलवान राजिंदर, पैलवान नेत्रपाल, पैलवान विजयकुमार, पैलवान कल्लाप्पा वाळकी अशा अनेक उत्तरेतल्या नामवंत पैलवानांना पराभूत करून संपूर्ण भारतात महाराष्ट्राचा दबदबा अप्पांनी निर्माण केला. पुढं दोन वर्ष अप्पांना महाराष्ट्र केसरी स्पर्धेत उपविजेते पदावरच समाधान मानावं लागलं. पण नाउमेद न होता त्यांनी कसून सराव केला आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला इतिहास घडला. एकतीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मुंबई इथं खचाखच गर्दीनं भरलेलं महाराष्ट्र केसरीचं मैदान. अंतिम लढत, पैलवान आप्पासाहेब कदम विरुद्ध पैलवान शिवाजी पाचपुते. दोन्ही मल्ल तुल्यबळ. भारताचे माजी उपपंतप्रधान यशवंतराव चव्हाण, तत्कालीन मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते ही लढत सुरू झाली. दोघा मल्लांची खडाखडी झाली आणि सगळ्यांचे श्वास रोखले गेले. डाव प्रतिडाव सुरू झाले आणि तब्बल वीस मिनिटं चाललेल्या या लढतीत अप्पांनी पैलवान शिवाजी पाचपुतेंवर मात करत इतिहास घडवला. नेरले गावचा सुपुत्र पैलवान आप्पासाहेब कदम महाराष्ट्र केसरी झाला. भारतातली सर्वात मोठी तीस किलो चांदीची गदा महाराष्ट्र केसरी पैलवान आप्पासाहेब कदम यांना यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. अवघा आनंदी आनंद झाला. प्रेक्षकांनी मैदान अक्षरशः डोक्यावर घेतलं. नेरले गावाचं नाव राज्यात मोठं केलं म्हणून जंगलीदास बाबा आणि ग्रामस्थांनी हत्तीवरून अप्पांची मिरवणूक काढली. पंचक्रोशीतील कुस्ती शौकीनांनी यावेळी गर्दी केली होती. हा लोकनेते राजाराम बापू पाटील यांनी त्यांच्या स्वागतासाठी कारखान्याचं बँड पथक पाठवलं. हिंद केसरी मारुती माने यांच्या समवेत sangli शहरातून भव्य मिरवणूक काढली. islampurातही मिरवणूक निघाली. त्या क्षणांची आठवण आली की आजही अप्पांचे डोळे पाणावतात. थोरले बंधू दादा, धाकटे बंधू तात्या यांनी केलेल्या कष्टाचं चीज झालं अशीच भावना अप्पांची आहे. नेरले गावचे सुपुत्र राजाराम पाटील यांनी मुंबईतल्या बंगल्यावर अप्पांचा महाराष्ट्र केसरी झाल्याबद्दल भव्य असा सत्कार केला. सराव करत असताना रुस्तुमे हिंद पैलवान हरिश्चंद्र बिराजदार डबल महाराष्ट्र केसरी, पैलवान गणपत खेडकर हिंद केसरी, पैलवान दीनानाथ सिंह, पैलवान नामदेव मोळे, मल्ल सम्राट रावसाहेब मगर, पैलवान संभाजी पाटील महाराष्ट्र केसरी, पैलवान बापू लोखंडे महाराष्ट्र केसरी, पैलवान टोपान्ना गोजगे बेळगाव या सर्वांच्या सहकार्यानं त्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुस्ती पोचवली. एकोणीसशे ऐंशी साली अप्पांनी हिंद केसरी स्पर्धेची तयारी चांगली केली होती.
पण दुर्दैवानं सरावादरम्यान कमरेचा स्नायू दुखावला आणि अप्पांच्या कुस्तीला ब्रेक लागला. याच दरम्यान एकोणीसशे पंच्याऐंशीला नऊ मे रोजी पलूस इथल्या बाळासाहेब चव्हाण यांच्या कन्येशी चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी सिंधुताईंबरोबर अप्पांचा विवाह झाला. या लग्नाला महाराष्ट्रातली सर्व पैलवान मंडळी अगदी घरचं कार्य असल्यासारखी हजर होती. यात प्रामुख्यानं हिंद केसरी पैलवान मारुती माने. समाजामध्ये असा गोड गैरसमज आहे की लग्न झालं की पैलवान संपला, त्याची पैलवानकी थांबली, पण त्याला अपवाद म्हणजे अप्पा. तांबडी माती आजही त्यांना खुणावत होती. रक्तात भिनलेली कुस्ती स्वस्थ बसू देत नव्हती. त्यामुळं लग्नानंतर सुद्धा पैलवान करतार सिंग यांच्याबरोबर अप्पांनी प्रेक्षणीय कुस्ती केली आणि मैदान सुद्धा मारलं. विशेष म्हणजे अप्पांचा मोठा मुलगा जन्मल्यानंतर युपी केसरी पैलवान लालजी यादव यांच्याबरोबर सुद्धा अप्पांनी कुस्ती केली. ही कुस्ती एक मिनिटात जिंकली. अप्पांची कुस्ती एवढ्यावरच थांबली नाही, तर अप्पांची कन्या रोहिणीचा जन्म झाला त्यावेळेला एकोणीसशे नव्वद साली पैलवान लालजी यादव याला पराभव सहन न झाल्यामुळं त्यानं परत अप्पांना कुस्तीचं आव्हान दिलं आणि अप्पांनी जीवनातली अखेरची कुस्ती करायचं ठरवलं. उत्तर प्रदेश विरुद्ध महाराष्ट्र असा रंग या कुस्तीला चढला. दीडशे रुपये तिकीट असूनही तब्बल एक लाख कुस्ती शौकीन ही लढत पाहायला हजर होते. अटीतटीची ही कुस्ती वीस मिनिटानंतर निकाली निघाली आणि अप्पांनी हे मैदान सुद्धा मारलं. आपल्या कुस्तीचा अशा प्रकारे अप्पांनी शेवट सुद्धा विजयानच केला. आता अप्पांनी प्रपंचाबरोबरच लोकसेवेचाही वसा घेतला. माननीय नामदार जयंतराव पाटील यांच्या आग्रहानं ते एकोणीसशे एक्क्याण्णव साली कृषी उत्पन्न बाजार समिती islampurच्या निवडणुकीला उभे राहिले. या अटीतटीच्या निवडणुकीतही त्यांनी कुस्तीच्या मैदानाप्रमाणेच विजय मिळवला आणि सभापती म्हणून कामाला सुरुवात केली. जयंतराव पाटील पहिल्यांदा ज्यावेळेला मंत्री झाले तेव्हा सहकार केसरी हा पुरस्कार देऊन त्यांनी अप्पांचा गौरव केला. हिंद केसरी श्रीपती खंचनाळे, हिंद केसरी गणपतराव आंदळकर, हिंद केसरी दीनानाथ सिंह, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान गणपतराव खेडकर, रुस्तुमे हिंद पैलवान हरिश्चंद्र बिराजदार यांच्या उपस्थितीत पाच किलो चांदीची गदा देऊन अप्पांचा गौरव करण्यात आला. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम करताना शेतकरी, व्यापारी, हमाल या सर्वच घटकांसाठी अप्पांनी भरीव कार्य केलंय.
माननीय शरद पवार हे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष आहेत. त्यांना आप्पा मार्केट कमिटीचे सभापती असताना मार्केट कमिटीनं बांधलेल्या राजाराम बापू संकुल या वास्तूच्या उद्घाटन समारंभाला बोलवून त्यांच्या हस्ते या इमारतीचं उद्घाटन केलं. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असलेले माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचाही आप्पांनी सत्कार घडवून आणला. हिंद केसरी पैलवान मारुती माने यांना आपल्या गावी भरलेल्या कुस्ती स्पर्धेला पाहुणा म्हणून बोलवून त्यांचा सत्कार आप्पांनी घडवून आणला. मार्केट कमिटीमध्ये त्यांना आमंत्रित करून पशुप्रदर्शनामध्ये शेतकरी बंधूंचा सत्कार त्यांच्या हस्ते केला. आप्पांनी गावासाठी बरंच काही केलं. गावामध्ये बालवाडी काढली, प्रकाश नागरी सहकारी पतसंस्था जनतेसाठी निर्माण केली. या पतसंस्थेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला अर्थसहाय्य मिळवून दिलं. कर्मवीर सहकारी दूध संस्था काढली आणि दूध उत्पादकांना न्याय मिळवून दिला. त्याचबरोबर युवकांसाठी अजिंक्य क्रीडा आणि शैक्षणिक सांस्कृतिक मंडळाची स्थापना केली. नामदार जयंत पाटील यांच्या सहकार्यानं गावातल्या प्रत्येक घटकासाठी बहुमोल सहकार्य आप्पांनी केलं. त्याच काळात कृष्णा सहकारी साखर कारखान्यावर संचालक म्हणून आप्पांची निवड झाली. कृष्णा सहकारी बँकेवरही आप्पा संचालक होते. कृष्णा सहकारी बँक कराड या संस्थेत संचालक म्हणून काम करताना श्री सुरेश भोसले आणि माजी मंत्री माननीय अतुल भोसले यांच्या समवेत आप्पांनी भरीव योगदान दिलं. हे सारं राजकीय जीवन जगत असताना आप्पांनी आपल्या प्रपंचाकडे मात्र दुर्लक्ष केलं नाही. मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, मुलांवर चांगले संस्कार व्हावेत यासाठी आप्पांनी कसोशीनं प्रयत्न केले. आप्पांच्या संस्कारांमुळंच एका पैलवानाचा मुलगा राज्यात पहिल्यांदाच M B B S M D doctor झाला, मुलगी इंजिनियर झाली आणि धाकटा मुलगा वडिलांच्या पावलावर पाऊल टाकून आज पैलवान बनण्याचं स्वप्न पाहतोय. शाहू विजयी गंगावेश तालमीत सराव करताना आप्पांच्या मुलानं विश्वजीतनं अनेक कुस्त्या मारल्या आहेत. आंतरविद्यापीठ स्तरावर त्यानं अनेक बक्षिसं मिळवली आहेत. आनंदाची गोष्ट म्हणजे आप्पांच्या कन्येचा विवाह इचलकरंजीचे उद्योगपती अभिजित धोंडपुडे देशमुख यांच्याबरोबर मोठ्या दिमाखात सोळा डिसेंबर दोन हजार बारा रोजी पार पडला. कन्या रोहिणीच्या लग्नात आशीर्वाद देण्यासाठी सर्व महाराष्ट्रातले पैलवान माननीय नामदार जयंत पाटील, माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार शिवाजीराव नाईक, आमदार प्रकाश आवाडे, माननीय विश्वनाथ कराड सर यांच्यासारखे अनेक मान्यवर उपस्थित होते.
आप्पांचे जावई अभिजित हे उद्योगपती आहेत. त्यांना एक पुत्ररत्न झालं आणि आप्पा आजोबा झाले. विशेष म्हणजे जावई म्हणजे माझा तिसरा मुलगा असं मानून आप्पा वाटचाल करतायत. आजवरच्या प्रवासात आप्पांनी अनेक माणसं जोडली. एम आय टीचे संस्थापक विश्वनाथ कराड यांच्याशी तर आप्पांचा विशेष स्नेहबंध. कराड साहेबांनी त्यांच्या गावी आयोजित केलेल्या कुस्ती मैदानासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आप्पांना निमंत्रित केलं होतं. आप्पांच्या उपस्थितीत हे मैदान पार पडलं. आप्पांनी तिथं नवोदित मल्लांना मार्गदर्शन सुद्धा केलं. पैलवान म्हणून जडणघडण होत असताना आप्पांच्या आयुष्यात सिंहाचा वाटा आहे तो म्हणजे त्यांचे थोरले बंधू बबनराव कदम यांचा. त्यांनी नेहमीच आप्पांना प्रोत्साहन दिलं, प्रेरणा दिली. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळेच कुस्तीमध्ये मला हे यश पाहायला मिळालं असं आप्पा आजही कृतज्ञपणे नमूद करतात. एक आदर्श शिक्षक म्हणून बबनराव कदम यांची ओळख सर्वत्र आहे. माजी मंत्री कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम यांच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्कारानं बबनराव कदम यांना सन्मानित करण्यात आलंय.
शिवाजी पाचपुते यांच्यावरती गुणानं विजय मिळवून महाराष्ट्र केसरीची गदा त्यांनी हासिल केली. आम्हा सर्व कुटुंबियांना, नातलगांना आणि मित्रपरिवारांना पारावार आनंदाला पारावार राहिला नाही. खूप आनंद झाला आणि अनेक वर्षाचं असणारं स्वप्न उराशी बाळगलेलं ते प्रत्यक्षात उतरण्याचं काम त्यांनी केलं. आणि घराण्याची पूर्वीची काहीतरी पुण्य असावी किंबहुना लाल मातीचा असणारा अनुवंशिकतेचा गुणधर्म या ठिकाणी शंभर टक्के फळाला आल्याचं आम्हाला त्याची प्रचिती आली.
आप्पांचे धाकटे बंधू म्हणजे वसंतराव कदम हे नेरले गावचे तंटामुक्त समितीचे अध्यक्ष म्हणून आदर्शवत काम करतायत. नागरिकांना सहकार्य करणारी व्यक्ती म्हणून त्यांच्या चांगुलपणाची कीर्ती पंचक्रोशीत पसरली आहे.
आमच्या सर्वांच्या कृपेमुळे, सर्वांच्या चांगल्या विचारामुळे आज यामध्ये आमच्या आईवडिलांची इच्छा पूर्ण झाली, आमच्या आजोबांची इच्छा पूर्ण झाली की त्यांची एकच प्रबळ इच्छा होती की घरामध्ये एक मोठा माणूस असावा, बलदंड असावा, ताकद असावी, ही त्यांची इच्छा त्या काळातली होती आणि ती पूर्णत्वाला आमच्या ज्येष्ठ माझ्या ज्येष्ठ बंधू आप्पासाहेब यांनी पूर्ण केली आणि त्यामुळे आमचं सर्व कुटुंब आज रोजी आम्ही सुखी आणि समाधानी आहे.
सामान्य माणूस केंद्रस्थानी मानून आप्पांनी नेहमीच समाजकारण केलं. कुस्तीच्या निमित्तानं आणि आपल्या सहकाराच्या निमित्तानं आप्पांनी अनेक ठिकाणांना भेटी दिल्या.
हरिद्वार, ऋषिकेश, बनारस, आग्रा, काठमांडू, उज्जैन, इंदूर, हैदराबाद अशा विविध ठिकाणी भेटी देऊन आप्पांनी आपल्या ज्ञानात भर पाडली, समृद्धतेचा अनुभव घेतला. आप्पांनी या सगळ्या परिस्थितीत शिक्षणाची कास मात्र सोडली नाही. आप्पांनी बी ए पूर्ण केलं आणि ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन म्हणून सुद्धा पुरस्कार मिळवला. एकंदरीतच आप्पांनी आपल्या आयुष्यात फक्त आणि फक्त यश मिळवलं.
कुस्ती क्षेत्रामध्ये करिअर करीत असताना परमेश्वराची कृपा, आईवडिलांचे आशीर्वाद आणि विशेषतः करून आमचे थोरले बंधू दादा यांचं अचूक असं मार्गदर्शन आणि सर्व कुटुंबाचा पाठिंबा व सर्व ग्रामस्थ या सर्वांच्याच प्रेरणेनं आणि आशीर्वादानं मला कुस्ती क्षेत्रामध्ये करिअर करण्याची संधी मिळाली आणि मला त्या कु कुस्ती क्षेत्रामध्ये थोडंसं का होईना पण मला त्यात काम कर करता येत असताना घराण्याचं आणि गावाचं नाव मोठं करण्याचं आणि महाराष्ट्रामध्ये झळकवण्याचा एक संधी मिळाली. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थ, सर्व कौटुंबिक आणि सर्व नातेवाईक आणि सर्व माझे हितचिंतक या सर्वांचा मी पूर्ण आभारी आहे.
कुस्तीमधून तृप्त मनानं आप्पांनी निवृत्ती स्वीकारली, पण कुस्ती सोडली नाही. आप्पा आजही अनेक नवोदित मल्लांना मार्गदर्शन करत असतात. एखाद्या जाणत्या वस्तादाप्रमाणे त्यांना कुस्तीचे डावपेच शिकवत असतात. तांबड्या मातीत उभारलेलं आयुष्य तांबड्या मातीशी एकरूप झाल्याचं हे एकमेव उदाहरण. सत्तर वर्षांच्या या जीवन प्रवासात आप्पांनी अनेक स्थित्यंतर अनुभवली. एका स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा, पैलवानकी करणारा सामान्य पैलवान ते महाराष्ट्र केसरी, जगज्जेता पैलवान सतपालला हरवणारा महाराष्ट्राचा पठ्ठ्या, अशा अनेक भूमिका आप्पांनी निभावल्या. या सगळ्या प्रवासात आप्पा मात्र उभे होते स्थितप्रज्ञासारखे. आप्पा, आपल्याला उदंड आयुष्य लाभो हीच जगदंबे चरणी प्रार्थना. धन्यवाद.